मंडळी, आपल्या मराठीमध्ये जर हे ळ हे अक्षर खरंच वेगळे पण आहे. म्हणजे बघा ना, Marathi जर हे मराठीमध्ये जर हे ळ नसतं तर काय काय झालं असतं माहिती आहे? काय काय झालं असतं म्हणजे बघा हं, कोणाला काही कळलं नसतं, कोणी कुठेच वळलं नसतं. चपाची माळ, चिपळ्या टाळ, वेळ काळ, दिवाळीचा फराळ, जळजळ नाही, मळमळ नाही, कोणाबद्दल कळकळ नाही. निळा, पिवळा अथवा जांभळा, काळाच काय नसता सावळा, बगळा, कावळा, कोवळा, भोपळा, कवळी नाही, कवळी नाही, चवळी नाही, टवळी नाही. माळ्यावरती जाळमत नाही, जाळी करून माळ्यावरती कोळी नाही, मासोळी नाही, जेवणासाठी थाळी नाही. उन्हाळा उन्हाळा हिवाळा सोडाच, अवकाळी नसता पावसाळा, माशाला गळ, छातीत कळ, पाण्याचा नळ, झाडाला फळ, कानात मळ, काही काही कळलं नसतं मराठीत जर हे ळ नसतं.